Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर मतदारसंघाचा कौल कुणाला? अपक्ष उमेदवाराचं घोंगावलं का वादळ?
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
माननीय सदाशिवभाऊ पाटील यांचे कट्टर समर्थक, पाटील कुटुंबावर जीवापाड प्रेम करणारे वैभवदादा पाटील यांचे बंधुतुल्य मित्र, कुशल संघटक, प्रभाग क्रमांक 3चे नगरसेवक माननीय राहुल उर्फ मंगेश अण्णा हजारे व त्यांच्याबरोबर सावलीप्रमाणे असणारे आमचे मित्र माननीय महेश भाऊ भोंगाळे या दोघांनाही वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक हजारेमळा, घोडकेमळा, बोडरे वस्ती, शिवमल्हारनगर, आदर्शनगर व मित्रप्रेम ग्रुप तसेच प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी. गेल्या काही दिवसापासून सांगली लोकसभेसाठी सुरू असलेला जनतेचा कौल आज मशीन बंद झाला. भाजपकडून संजय काका पाटील, महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत सांगली लोकसभेसाठी झाली. यात अपक्ष उमेदवार विशाल पाटील विरुद्ध भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यात प्रमुख लढत झाली असं असल्याचं बोललं जात आहे. सांगली लोकसभेचा निकाल हा तसा खानापूर मतदारसंघावर अवलंबून असतो. इथले नेते बाबर व पाटील या दोघांनीही संजय काकांच्या पाठीमागे ठाम उभं राहण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या होत्या, परंतु अनेक भागात तसं चित्र दिसून आलं नाही. अनेक जण आपापल्या परीने काम करत होता, कोण उघड करत होता तर कोण पाठीमागे राहून करत होता. आज खानापूर विधानसभा मतदारसंघात 58.15% मतदान झालं. त्यामुळे खानापूर मतदारसंघाचा कौल कुणाचा याकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून अपक्ष उमेदवाराचाही मतदारसंघात चांगलंच वादळ घोंगावलं असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ही निवडणूक चांगलीच रंगतदार बनली होती. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.